पाहू शकता, ही मी भात घेतला आहे प्रथम. आणि रोज रोज तुम्ही भात वरण खाऊन बोर झाला असाल तर आज आपल्याला भातासाठी मस्त अशी रेसिपी पाहिजे आहे. भातावर खाणारी मस्त अशी रेसिपी म्हणजे मूग मिरचू. पाहू शकता किती सुंदर मूग मिरचू आहे. ही प्रत्येकाला आवडणारा असा आहे, खूप टेस्टेड आहे. तर वेळ न लावता अशी सुंदर रेसिपीला सुरुवात करूया. मुगीपासून तयार झालेली मूग डाळ आहे, गावरान मूग डाळ. मी एक फुलपात्र घेतले आहे. एक फुलपात्र जरी घेतलं तरी 2 ते 3 माणसाचं सहज जेवण होतं. पाहू शकता, अख्खे मूगही ह्या ठिकाणी तुम्ही यूज करू शकता. मी त्याची डाळ केलेली आहे. प्रथम मी ही 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मी कुकर घेतला आहे, कुकरमध्ये घालत आहे. तुम्ही पातेल्यातही शिजवू शकता, पण पातेल्यात खूप वेळ लागतो. कुकरमध्ये फक्त 3 शिट्ट्यात ही डाळ शिजली जाते. टाकून घेतलेली आहे. 2 लालसर रंगाचे गावरान टमाटे घेतले आहेत. प्रथम तोंडाकडला भाग कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी कट करून घेतला आहे, तो टाकून द्यायचा आहे. आणि चेक करून 2 टमाटे मी टाकत आहे, जेणेकरून मस्त आंबूस टमाटोने गावरान टमाट्याने आपलं मूग मिरचू होतं. 2 टमाटे टाकले आहे. 1 ग्लास पाणी घालायचं आहे. मी डाळ हलवून घेतलेली आहे. चिमटभर हळद घालायची आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. ह्याच्यात तुम्ही हिरव्या मिरच्याही उकडून घेऊ शकता आणि किंवा डायरेक्ट भाजूनही पेस्ट करून यूज करू शकता. कुकरला मी टोपण लावून घेते आणि आता 3 शिट्ट्या काढून घेते. अशा कंडिशनमध्ये 3 शिट्ट्या मी काढून घेणार आहे. 3 ते 4 शिट्ट्या झाल्या आहेत. आता मी गॅस बंद करते. साईडला कुकर थंड व्हायला ठेवते. कुकर साईडला थंड व्हायला ठेवलेला आहे. गॅसवर लोखंडी तवा ठेवला आहे. आता आपल्याला हिरव्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. शक्यतो हिरव्या मिरचीचाच वापर करून घ्यायचा आहे. मस्त असे भाजून घ्यायचे आहे मिरची आपल्याला. लसण लसण पाकळ्या घालणार आहे मी. अशा प्रकारे मिरचीचा आणि लसणाचा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता मी काढून घेते प्लेटमध्ये. आणि शक्यतो खलबत्त्यातच बारीक पेस्ट करायची आहे, कारण मस्त टेस्ट येते. अशा प्रकारे मी पूर्ण आता बारीक करून घेते.
एकंदर पूर्ण मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे मिरचीची. कुकर थंड झालेला आहे. पाहू शकता अशी मस्त आपली डाळ शिजलेली आहे. पहा किती सुंदर झालेली आहे ही डाळ. आता आपल्याला पूर्ण अशा प्रकारे मस्त अशी फेटून घ्यायची आहे. तुम्ही रवीनं फेटू शकता किंवा पळीनं फेटू शकता. मस्त अशी आपली शिजलेली आहे. पाहू शकता किती सुंदर शिजलेली आहे. पहा मस्त अशी आपली शिजलेली आहे. आणि हे अतिशय आपल्याला बारीक फेटून घ्यायचे आहे. टमाटर पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून मस्त डाळीला फ्लेवर येतो. पाहू शकता किती मस्त मी फेटली आहे डाळ. तुम्ही ह्याच्यात मीठ आणि थोडंसं मिरचू घातलं तरी तुम्ही भाकरीवर बांधून घेऊन जाऊ शकता. खूप पौष्टिक डाळ आहे ही. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत तेल टाकायचं आहे आपल्याला. कमी साहित्यात आणि तोंडाला चव देणारी मुगाची ही रेसिपी आहे. तुम्ही ह्या ठिकाणी मूगही यूज करू शकता. मी मुगाची ऑलरेडी माझ्याकडे डाळ केलेली होती, त्यामुळे मी यूज केलेली आहे. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल कडकड झाले की थोडीशी मोहरी घालायची आहे आपल्याला, थोडीशी जिरे घालायचे आहेत. आणि जिरे तडतड झाल्यानंतर आपल्याला ही खलबत्त्यात बारीक पेस्ट केलेला ठेचा घालायचा आहे. अशा प्रकारे भरपूर असा मी ठेचा घातलेला आहे. आणि त्यातच थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. चवीनुसार मीठ घालत आहे, कारण आपण मिरच्याची पेस्ट करतानाही मीठ यूज केलेलं होतं, त्यामुळे आता मस्त अशी मी हे पूर्ण सारण फिरवून घेते आणि हे कुकरमधलं सारण डाळीचं अशा प्रकारे टाकून घेते. अशा प्रकारे पूर्ण आता मी फेटून घेते. तुम्ही अशी सुकीही चपातीसोबत टिफिनला घेऊन जाऊ शकता किंवा तुम्हाला पातळ करायचे असेल तर थोडंसं पाणी ह्याच्यात घालू शकता. भातावर तर खूपच मस्त लागते ही डाळ. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे.
आता थोडंसं मी पाणी घालणार आहे. मी थोडंसं कुकर सोडून पाणी घालत आहे, कारण मला पातळ भाजी करायची आहे ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाण्यासाठी. त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाहू शकता किती मस्त झालेली आहे. आता ह्या पूर्ण सारणला मी एक वाफ काढणार आहे. अशा प्रकारे पूर्ण मी हलवून घेतलेली आहे डाळ आणि कंप्लीट आपल्याला 5 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी प्लेट झाकली आहे. पाहू शकता 5 मिनिटं झाले आहेत. मस्त अशी आपली मस्त अशी भाजी शिजलेली आहे. किती सुंदर शिजले आहे पहा, किती मस्त झाले आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड व्हायला ठेवते. मस्त असं आपलं मूग मिरचू तयार झालेलं आहे. मूग मिरचू तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. अप्रतिम अशी टेस्ट आहे. पहा किती सुंदर टेस्ट होते. तुम्ही नक्की एकदा रेसिपी ट्राय करून पहा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज प्लीज मैत्रिणींनो विसरू नका. खूप मस्त रेसिपी आहे आणि हिवाळ्यामध्ये तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा आणि तुम्हाला.